Hi everyone, welcome back to my channel America and much मोरच्या एका minivlogमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज अमेरिकेमध्ये आम्ही करतोय सत्यनारायणाची पूजा. मला खरं तर या विषयीचा एक डिटेल मोठा असा व्लॉग बनवायचा होता, पण मला पूजेची काही कामं होती आणि सकाळी सकाळी गुरुजी ऑनलाईन भारतातनं पूजा सांगणार होते, तर त्या कारणाने मी हा व्लॉग मोठा असा शूट करू शकले नाही. म्हणूनच मी छोटा असा minivlog तुमच्यासोबत शेअर करते. तर आदल्या दिवशी मी पूजेची सगळी तयारी केलेली होती आणि गुरुजींनी आम्हाला लिस्ट दिलेली होती, त्याप्रमाणे आम्ही सगळी अरेंजमेंट केली आणि मग सकाळच्या वेळेला ही पूजा संपन्न झाली. मी हा बॅकड्रॉप ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. याची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकते, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि प्रसादाला मी पारंपरिक असा छान शिरा केलेला आहे. खूप प्रसन्न वातावरण आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.